तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन recipe व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे आहे पोंगा recipe. तर मित्रांनो, हे तेलामध्ये आज बनवायचे आहे पोंगा recipe. तर मित्रांनो, तेलामध्ये कशी पोंगा recipe बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर पण करा आपल्या मित्रांना. तर चला मित्रांनो, आपण आता येथे चुलीवरती बनवायचे आहे पोंगा recipe. तर चला आता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, येथेच आता कढईमध्ये बनवायचे आहे पोंगा recipe. तर आता चुलीवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्येच आता तेल टाकायचं आहे. तर आता हे तेल थोडा वेळ गरम करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, हे पोंगा आपल्याला बाजारामध्ये अधिक सहज भेटतात. तर बघू शकता, लाल, पिवळे, हिरवे असे पोंगा आहेत. तर आता तेल तापल्यानंतर त्यामध्ये टाकायचे आहेत. तर खूप भारी मित्रांनो, तेलामध्ये पोंगा recipe बनवता येते. तर मित्रांनो, आता तापलेलं आहे तेल, तर त्यामध्ये टाकलेलं आहे पोंगा. तर बघू शकता, खूप असे झटपट तयार होतात तेलामध्ये. तर खूप भारी होतात, बघू शकता. मित्रांनो, हे टाकल्यानंतर लगेच तळून निघतात. तर मित्रांनो, तेल जास्त तापल्यानंतरच त्यामध्ये आपल्याला पोंगा टाकायचा आहे. तर बघू शकता, तेल जास्त तापल्यानंतर झटपट असा पोंगा तयार होतो. तर खूप भारी कढईमध्ये असा बनवता येतो आपल्याला. तर मित्रांनो, हे एकदम असे झटपट होणारी recipe आहे. तर बघू शकता, खूप झटपट अशी recipe तयार होते पोंगा recipe.
तर मित्रांनो, बघू शकता आमची पोंगा recipe बनवून झालेली आहे. तर खूप भारी अशी पोंगा recipe तेलामध्ये बनवता येते मित्रांनो, बघू शकता. तर मित्रांनो, बघू शकता आमची पोंगा recipe तयार करून झालेली आहे. तर खूप छान अशी मित्रांनो तेलामध्ये पोंगा recipe बनवता येते. तर मित्रांनो, खूप भारी अशी पोंगा recipe बनवलेली आहे. तर टेस्टसुद्धा खूप भारी आलेली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडले असल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा.